नमस्कार मैत्रिणींनो, आता येत आहेत संक्रांत आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी ही घरोघर केली जाते आणि काही ठिकाणी या भोगीच्या भाजीला लेकूरवाळी भाजी पण म्हणतात आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाते, त्यामुळे याला भोगीची भाजी असे म्हणतात. आणि भोगीची भाजी करायला अगदी सोपी आणि खायला अगदी टेस्टी लागते. त्यासाठी काही फळभाज्या आणि पालेभाज्या मी घेतलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. मी यासाठी घेतलेले आहे पाववाटी घेवड्याच्या शेंगा, त्यानंतर बरबटीच्या शेंगा, त्यानंतर वालाच्या शेंगा मी घेतलेल्या आहेत, त्यानंतर काही गवाराच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्यानंतर ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, तूरडाळ नव्हे तुरीचे दाणे, त्यानंतर काही वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी पाण्यात भिजवून ठेवले होते, त्यामुळे त्याला ओल्या शेंगदाण्यासारखी चव लागते. ओले शेंगदाणे जर भेटले नाही तर तुम्ही तसं करू शकता. त्यानंतर घेतलेला आहे गाजर आणि त्यानंतर घेतलेला आहे 2 वांगी घेतलेले आहेत, त्यानंतर एक बटाटा, त्यानंतर एक मोठा पेरू आणि एक मोठा बोर. जर तो या जागी जर तुम्हाला लहान आकाराचे बोर मिळाले तर तुम्ही तेही घेऊ शकता. आणि यात मेन म्हणजे ऊसाचाही वापर करतात. मला ऊस भेटला नाही त्यामुळे मी ऊसाच्या जागेवर आपण गूळ हा वापरू शकतो. अशा प्रकारे मी या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या पाववाटी या मापात घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत की पालेभाज्या मी कोणत्या घेतल्या आहेत. मी घेतलेल्या आहेत पाववाटी चाकवताची पाने, त्यानंतर मेथीचे पानं घेतलेले आहेत आणि पालक घेतलेला आहेत. अशा प्रकारे जर तुम्हाला आणखी भाज्या एक्स्ट्रा ॲड करायच्या असतील तर तुम्ही याच्यात ॲड करू शकता. मी ह्या तीनही भाज्या मस्तपैकी धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ पाण्याने. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. मी पहिले फ्राय पॅनमध्ये थोडंसं अर्धा वाटी तीळ टाकलेलं आहे आणि तीळ हे व्यवस्थितरित्या थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. त्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. सो आता याचा जो कलर आहे तो व्यवस्थित ब्राउनिश करायचा आहे. सो मी हे भाजून आता तीळ हे काढून घेतलेले आहेत एका पॅनमध्ये. त्यानंतर आता परत पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. सो याच्यासाठी मी घेतलेलं आहे अर्ध खोबरं, अर्धी वाटी खोबरं जे असतं ते याचे बारीक चिप्स करून घेतलेले आहेत व ते व्यवस्थित लाल अशा आकारात भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे खोबरंही मी भाजून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं परत तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, मोठा मोठा चिरलेला कांदा. त्यानंतर कांदा पण आपल्याला लालसर असा भाजून घ्यायचा आहे. सो बघू शकता तुम्ही, कांदाला थोडा भाजायला वेळ लागतो, पण जेवढा तुम्ही ब्राऊन भाजणार, लालसर भाजणार तेवढं त्याची टेस्ट छान येणार. सो मी अशा प्रकारे हे व्यवस्थितरित्या कांदा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी याच्यात टाकलेल्या आहेत. सो लसूणसुद्धा लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. सो तुम्ही बघू शकता लसूण भाजत आलेला आहे. त्यानंतर 1 ते 2 हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची पण चांगली कडकड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपलं आता भाजत आलेलं आहे. सो हे मी एका याच्यात काढून घेतलेलं आहे. सो बघू शकता याच्यामध्ये तीळ, खोबरं, 2 मिरची, लसूण, कांदा असं सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सो मी आता हे बारीक करून घेते सगळा मसाला की आपल्याला हे मसाल्यासाठी वापरायचा आहे. थोडी कोथिंबीर पण ॲड करायची आहे. सो आता बघू शकता हे बारीक करून मी घेतलेलं आहे. आता परत फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, एक पळी तेल ॲड करायचं आहे व त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे, अख्खे तीळ, याने चव ही छान लागते. त्यानंतर थोडं जिरं टाकायचं आहे, हे तडतडून घ्यायचं आहे आणि आपला जो वाटलेला मसाला आहे तो मसाला ॲड करायचा आहे. सो हे मसाल्याने टेस्ट खूपच छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. सो आता मी हा जो मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून छान असं तेलात परतवून घेत आहे. ह्या मसाल्याला नंतर खूप असं तेल सुटतं, त्यामुळे अगोदरच तेल थोडं कमी टाकायचं, म्हणजे जास्त तेलकटी भाजी होत नाही. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला आपला आता छान असा भाजत आलेला आहे. त्यानंतर यात आपल्याला ॲड करायची आहे थोडी हळद आणि त्याच्यानंतर लाल तिखट 1 चमचा. हे सगळं तुम्ही जे आहे ते चवीनुसार टाकू शकता, कोणाला तिखट जास्त लागतं कोणाला कमी लागतं त्या प्रमाणात, पण लक्षात ठेवा की आपण अगोदर मिरची टाकलेली आहे. त्यानंतर गरम मसाला टाकायचा आहे, थोडे आमचूर पावडर टाकायचे आहे, थोडा चाट मसाला टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याकडे जे जे मसाले असतील ते मसाले मी याच्यात ॲड करून घेतलेले आहे, सगळ्या प्रकारचे मसाले. सो हे आता व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये धने पावडर, आमचूर पावडर अशा सगळ्या पावडरही मी ॲड केलेल्या आहे, त्यामुळे टेस्टी छान लागते. सो आता याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे. हे मसाला म्हणजे जास्त घट्टसर झाला नाही पाहिजे, त्यासाठी याला व्यवस्थितरित्या परतवून घ्यायचं आहे पूर्णतः तेल सुटेपर्यंत. सो तुम्ही बघू शकता आता याला म्हणजे चांगल्या प्रकारे तेल सुटत आलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे तेल सुटल्याच्या नंतर हे बघा, बघू शकता याला सगळीकडनं असं छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्या ज्या फळभाज्या होत्या आपण ठेवलेल्या त्या टाकायच्या आहे. त्यात मी वाटाणे, त्यानंतर ओले शेंगदाणे, तुरीचे दाणे, त्यानंतर अशा प्रकारे मी सगळं याच्यात ज्या आपल्या फळभाज्या आहेत त्या ॲड करून घेतलेल्या आहे व त्या व्यवस्थितरित्या मिक्सअप करून घ्यायच्या आहे. सो आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्सअप झालेलं आहे. आता आपल्याला या सगळ्या ज्या शेंगा होत्या त्या टाकायच्या आहेत, त्या मी याच्यात ॲड करून घेतलेल्या आहे. आणि वांगी मी कट करून घेतलेले आहे थोडे मोठ्या आकारात. ते वांगी, बटाटा, बोरं वगैरे, गाजर असं सगळं मी कट करून घेतलं आहे. पेरू ते सगळं याच्यात ॲड करायचं आहे व हे व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे. सो आता याला आपल्याला पेरू ॲड करायचा आहे. पेरू राहिलेला होता, सो आता मी पेरू पण याच्यात ॲड करून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचा आहे थोडासा गूळ, कारण आपल्याकडे ऊस नाही आहे त्यामुळे. आणि आपल्या राहिलेल्या ज्या पालेभाज्या आहेत त्या बारीक मी चिरून घेतलेल्या आहेत, त्या पालेभाज्या पण यात ॲड करायच्या आहे. असं सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी ह्याच्यात ॲड करून घेतलेल्या आहेत व याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे आपलं सगळं मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. त्यानंतर याच्यात ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. सो आता याच्यात मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर जर कोणाला लागत असेल लाल तिखट तर आपण याच्यात लाल तिखटही अजून ॲड करू शकतो, पण आता आमच्या घरी एवढंच लाल तिखट पुरेसं होतं.
आता याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. सो ज्या आपल्या ज्या फळभाज्या पालेभाज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या शिजतील. सो आता मी बघू शकता हे व्यवस्थितरित्या शिजत आलेलं आहे. त्यानंतर यात आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं पाणी. याला आता हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या मिक्स झाल्यावरती आपल्याला याच्यात थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे. सो आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. याला चारी बाजूने तेलही सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता फक्त याच्यात थोडंसं म्हणजे खूप जास्त घट्ट घट्ट झालेली आहे भाजी, त्याच्यामुळे याच्यात आपल्याला थोडंसं मी गरम करून घेतलेलं आहे पाणी, कोमट पाणी, ते ॲड करायचं आहे. सो बघू शकता आता मी पाणी ॲड करून याला एक उकळी काढून घ्यायची आहे. सो हे म्हणजे आपल्या कन्सिस्टन्सीनुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. कोणाला जर पातळ लागत असेल तर पातळ, कोणाला जर घट्ट लागत असेल तर घट्ट. अशा प्रकारे मी पाणी ॲड करून याला एक उकळी काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. याला बघू शकता आता आपली वाफ याला आलेली आहे आणि याला छान तरी पण सुटलेली आहे. सो बघू शकता सुंदर अशी आपली अशी भोगीची भाजी ही तयार झालेली आहे. सो तुम्ही याला टेस्ट करून बघू शकता आणि तुम्ही पण पटापट घरी सगळ्यांनी ट्राय करून बघू शकता. अशा प्रकारची भाजी खायला अगदी टेस्टी लागते आणि खूप खूप खूपच सोपी आहे. सो आता बघू शकता अशी आपली भाजी आता आपण सर्व करून घेऊ. मी एका छोट्याशा बाउलमध्ये याला काढून घेत आहे. जर अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण अशी भोगीची भाजी नक्की घरी ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.